पुण्यामधील येवलेवाडीमध्ये एका काचेच्या कारखान्यामध्ये माल उतरवताना काचा फुटल्यामुळे पाच कामगार अडकले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाचही कामगारांना गंभीर जखमी अवस्थेमधून बाहेर काढले आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि यामध्ये दोन कामगार अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहेत. आपण हे दृश्य पाहतोय, पुण्यामधल्या येवलेवाडीमध्ये काचा फुटून त्यामध्ये पाच कामगार अडकलेले होते. काचेच्या कारखान्यामध्ये माल उतरवताना ही घटना घडलेली आहे आणि हे पाच कामगार गंभीर जखमी आहे, त्यामध्ये त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. पाचही जखमींना बाहेर काढण्यामध्ये अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलंय. पुण्यामधल्या येवलेवाडीमध्ये काचेच्या कारखान्यामध्ये हा काचेचा माल उतरवला जात होता आणि त्याच वेळेला या काचा फुटल्या आणि यामध्ये पाच जण अडकलेले होते. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाचही कामगारांना ते गंभीर जखमी अवस्थेमध्ये असताना त्यांना बाहेर काढलं आणि रुग्णालयामध्ये दाखल केले. आणि आताची एक महत्त्वाची बातमी समोर येते, महत्त्वाची अपडेट समोर येते. यामधल्या तर यामधल्या चार कामगारांचा मृत्यू झालेला आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, पुण्यातल्या येवलेवाडीमध्ये काचेच्या कारखान्यामध्ये काचेचा माल उतरवताना त्या काचा फुटल्या आणि यामध्ये पाच कामगार अडकलेले होते आणि यामधले आता चार कामगारांचा मृत्यू झालेला आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाचही कामगारांना जखमी अवस्थेमध्ये बाहेर काढलेलं होतं, मात्र त्यापैकी चार जणांचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, आपण पाहतोय अत्यंत धक्कादायक आणि दुर्दैवी अशी घटना आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
खरं तर Yewale Wadi परिसरामध्ये एक काचाचा कारखाना होता. त्या कारखान्यामध्ये एक काचाचा माल घेऊन आलेला ट्रक होता आणि तो मालाचा काचेचा जो माल होता तो उतरवण्यासाठी सहा कामगार जे होते ते कंटेनरमध्ये चढले होते. मात्र त्या दरम्यान काचाचा पूर्ण लोड त्या कामगारांवर आला आणि त्यामध्ये सहा कामगार जे आले होते ते अडकले होते. ते आता अग्निशामक दलाने माहिती दिल्यानुसार सहाही जणांना त्यांनी बाहेर काढलेला आहे. मात्र त्यातल्या चार जणांचा मृत्यू झालेला आहे आणि दोन जण जे आहेत ते अत्यंत गंभीर जखमी असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र दुर्दैवी घटना म्हणता येईल. गाडीतला माल काढत असताना काचाचा जो लोड होता तो कामगारांच्या अंगावर पडून ती दुर्दैवी घटना घडलेली.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर काचेच्या कारखान्यामधली ही धक्कादायक घटना, पुण्यातल्या येवलेवाडीमध्ये ही धक्कादायक घटना घडली होती. काचेच्या कारखान्यामध्ये काचेचा माल उतरवताना त्या काचा फुटल्या आणि त्यामध्ये पाच कामगार अडकले होते. गंभीर जखमी अवस्थेमधल्या त्या कामगारांना अग्निशमन दलाच्या मदतीनं बाहेर काढण्यात आलं, मात्र त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
Zee चोवीस तास.